Baramatikar Rajasthan Sarees मध्ये आपण आलेलोच आहोत, पण व्हिडिओ करता करता ग्राहकांना इथे येऊन काय वाटतं तर ते सुद्धा जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. तर अशाच एक ताई आपल्या सोबत आहेत आणि त्यांनी भरपूर खरेदी केली आहे.
हो,
बघूनच दिसतंय की खूप साड्या घेतल्या आहेत. दिवाळीची तयारी.
खूप, हो, भरपूर खरेदी भरपूर.
बरं, ताई नाव काय तुमचं?
संध्या मुरुमकर.
बरं, आणि राजस्थान सारीज मध्ये येऊन कसं वाटलं आणि किती साड्या खरेदी केल्यात, काय वाटतंय?
आमची जवळजवळ जशी मी इथे लग्न होऊन आले, 18 वर्ष झाले, आम्ही इथल्याशिवाय आम्ही दुसरीकडे साडी घेत नाही.
बर बर, वा,
आणि आम्हाला क्वालिटी इतकी आवडती, माझ्या सासूबाईंपासून नंदेंना, भाऊजाईला, सगळ्यांना मी इथूनच साड्या घेते.
बर बर बरोबर, तुम्ही रेग्युलर कस्टमर आहे.
रेग्युलर कस्टमर आहे.
ओके, आणि आता मग दिवाळीसाठी आम्ही जोडी ऑफर तर आणलेलीच आहे.
हो हो हो, ते पण घेतले आम्ही.
बर, जोडी ऑफरचा लाभ तुम्ही घेतला, मग कसं वाटतात साड्या?
जोडी जोडी ऑफरचा पण लाभ घेतलेला आहे.
म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की जोडी ऑफर असेल मग साड्यांची क्वालिटी चांगली नसेल, काय वाटतं?
नाही नाही नाही, साड्यांची क्वालिटी एकदम उत्तम आहे. म्हणजे जोडी ऑफर असून सुद्धा इतकी छान क्वालिटी दिली आहे त्यांनी आमच्यासाठी की आम्ही उलट त्यांचे आभार मानले पाहिजे की बारामती शोधून सुद्धा सापडत नाही, इतकी छान क्वालिटी दिलेली आहे.
बर, हा, बर बर बर. तर ताई तुमचं नाव काय?
महेश्वरी भोसले, बारामतीतून.
बर, आणि कुठून आलात? बर, राजस्थान सारीज मध्ये पहिल्यांदा शॉपिंग करताय का आधी सुद्धा इकडनं केली आहे?
नाही, आधीपासून पण करतो.
बर, मग आता किती साड्या घेतल्या, काय वाटतात साड्या, कशा आहेत साड्या?
आम्ही 5 साड्या घेतल्या आणि साड्या पण खूप छान आहे, क्वालिटी पण खूप छान आहे आणि स्टाफ पण खूप छान आहे.
बर, वा,
म्हणजे ना का त्यांनी दाखवल्या, आम्ही जे जे म्हणालो ते सगळ्या साड्या त्यांनी काढून ओपन करून आम्हाला दाखवल्या.
हा,
माझं नाव सारिका गणेश शिंगणे.
बर, आणि कुठून आलायत?
मी बारामतीतच राहते, बारामतीवरूनच आले.
बर, आणि राजस्थान सारीज मध्ये कितव्यांदा आलायत का इथे नेहमी तुम्ही येत असता शॉपिंग करायला?
मी नेहमीच इथे येत असते, कारण आमचे शॉपिंगच राजस्थान साडी सेंटरमध्ये असते.
बर,
आणि आम्ही ह्याच्या अगोदर पण नेहमी आमच्या ग्रुपसाठी 10-10, 8-8 असे ग्रुपच्या साड्या घेतल्यात.
वा,
आता सुद्धा आम्ही ह्या इरकलमध्ये आणि ह्या गडवाल पॅटर्न आणि इरकल पॅटर्न ह्या सगळ्या आमच्या मैत्रिणींसाठी आणि आमच्या रिलेटिव्हसाठी आम्ही साड्या घेतल्यात. मी तर सांगेल राजस्थान साडी सेंटरमध्ये सगळ्यांनी यावं, कारण इथं जोडीवरती ऑफर आहे आणि खूप छान रिझनेबल रेट असतात आणि इतर दुकानांपेक्षा 50, 60, 100 रुपयांचा फरक असतो.
बर
म्हणजे आम्ही नेहमीच इतर ठिकाणी व्हरायटीसाठी फिरत असतो.
मी त्यांना एक नक्कीच सांगेल की तुम्ही ही अपॉर्च्युनिटी मिस करू नका. तुम्ही एकदा नक्की भेट द्या आणि नक्की बघून जा.
बर बर,
तुम्ही नक्कीच एक तरी साडी तुम्ही घेऊन जाताल किंवा एकावर एक फ्री वाली तरी नक्कीच घेऊन जाताल.
वा, thank you so much की तुम्ही माझ्याशी आज बोललात. Thank you so much.
Thank you, thank you.